सखीला मिळणार तिच्या प्रश्नाचं उत्तर. sarkarchya सत्याचा होणार खुलासा. lapandav मालिकेला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळत आहे. मालिकेत सखी आणि कान्हाच्या लग्नाची धामधूम सुरू असतानाच एक महत्त्वाचे रहस्य मालिकेत उलगडणार आहे. सरकार अर्थात तेजस्विनी कामत ज्या व्यक्तीला गुपचूपपणे भेटत होती ती व्यक्ती नेमकी कोण हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना तीव्र इच्छा होती आणि आता लवकरच प्रेक्षकांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देखील मिळणार आहेत. सरकार म्हणजेच तेजस्विनी कामत ज्या व्यक्तीला गुपचूपपणे भेटत होती ती व्यक्ती म्हणजे तिची दुसरी सखी बहीण म्हणजेच मनस्विनी कामत. पैसा आणि सत्तेच्या पोटी मनस्विनीने आपल्याच बहिणीला किडनॅप करून ठेवलं होतं आणि तिची जागा घेतली होती. तर आता जेव्हा हे सत्य कान्हा आणि सखी या दोघांना कळेल तेव्हा त्यांच्या आयुष्यात नक्की काय वळण येईल हे बघण्यासाठी lapandav ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब नक्कीच करा.